कट करून Santosh Deshmukh यांचं अपहरण केलं आणि हत्या केली अशी माहिती कोर्टामध्ये देण्यात आली आहे. सर्व आरोपी सराईत आणि गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत, यासाठीचे पुरावे हे कोर्टामध्ये सादर करण्यात आलेले आहेत. संघटित गुन्हेगारी संदर्भात पोलिसांकडून पुरावे सादर करण्यात आले. तसंच walmik karad याची विदेशातील मालमत्तेबाबत चौकशी सुरू असल्याचं देखील एसआयटीनं कोर्टामध्ये सांगितलं.
तर walmik karad याची अटक बेकायदेशीर आहे असं आरोपीचे वकील सिद्धेश्वर ठोंबरे यांनी युक्तिवाद करताना म्हटलं. Walmik कराडवर हत्येचा गुन्हा लागू होऊ शकत नाही असं देखील युक्तिवादादरम्यान सिद्धेश्वर ठोंबरे म्हणाले.
चाटे, घुले, कराड यांच्यामध्ये काही इंटरलिंक्स आहेत का याचा तपास सुरू असल्याचं देखील तपास अधिकाऱ्यांनी कोर्टामध्ये सांगितलेलं आहे. आणि Walmik कराडच्या दहा दिवसांच्या कोठडीची मागणी ही करण्यात आलेली आहे. तर आतापर्यंत काय झालं ते आपण पाहूया. तर एसआयटी जे काही पुरावे दिले, जे काही म्हणणं मांडलंय ते आपण पाहूया. हत्येच्या दिवशी walmik karad, सुदर्शन घुले आणि विष्णू चाटे यांच्यामध्ये संभाषण झालं.
तिघांमध्ये तीन वाजून वीस मिनिट ते तीन वाजून तीस मिनिटांपर्यंत संभाषण झाल्याचं एसआयटी कडून कोर्टात सांगण्यात आलंय.
तिघांमध्ये जवळपास दहा मिनिटं संभाषण झालं.
दहा मिनिटं काय संभाषण झालं याचा तपास करायचा आहे असं एसआयटीने कोर्टात म्हटलेलं आहे.
Santosh Deshmukh यांच्या अपहरणाची वेळ आणि संभाषणाची वेळ ही मिळती जुळती असल्याचं देखील तपास अधिकाऱ्यांनी कोर्टामध्ये सांगितलं.
तीन वाजून पंधरा मिनिटांच्या दरम्यान Santosh Deshmukh यांचं अपहरण झालं अशी माहिती एसआयटीने युक्तिवादादरम्यान दिली.
एफ I R मध्ये Santosh Deshmukh यांचं तीन वाजता अपहरण झाल्याचा उल्लेख आहे.
तर Santosh Deshmukh यांना कराडने धमकी दिलेली हत्येच्या दिवशी कराडने Santosh Deshmukh यांना धमकी दिल्याचं एसआयटीने कोर्टात युक्तिवादादरम्यान म्हटलं.
आरोपींनी कट रचला, मग अपहरण करून Santosh Deshmukh यांची हत्या केली अशी माहिती एसआयटीनं कोर्टामध्ये दिली आहे.
हत्येतील सर्व आरोपी सराईत गुन्हेगार आहेत, एसआयटीने कोर्टात ही माहिती दिली.
कराडनं याआधी केलेल्या गुन्ह्यांची यादी कोर्टामध्ये सादर करण्यात आली आहे.
कराडवर मकोका का लावला यासाठी गुन्ह्याची यादी पोलिसांकडून सादर करण्यात आली.
Santosh Deshmukh हत्या प्रकरण हे संघटित गुन्हेगारीमधून असल्याचे पुरावे पोलिसांकडून सादर करण्यात आले आहे.
आरोपी कृष्णा आंधळे फरार आहे, त्याला लपवण्यासाठी आरोपींनी मदत केली का ते तपासायचं आहे असं एसआयटीने युक्तिवादादरम्यान म्हटलं.
आरोपी कराड, घुले, चाटे यांच्यामध्ये काय संबंध आहे ते तपासायचं आहे असा युक्तिवाद सरकारी वकिलांनी कोर्टामध्ये केलाय.
तर घुले चाटे फरार असताना त्यांना कुणी मदत केली ते तपासायचं आहे असं देखील सरकारी वकिलांनी म्हटलंय.
कराडची परदेशामध्ये काही संपत्ती आहे का ते तपासायचं आहे असा युक्तिवाद सरकारी वकिलांनी केला आहे.